Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सव्वीस तारीख, काल होऊन गेला क्रिसमस. तर आज शुक्रवार आहे आणि माझी बघा नेहमीप्रमाणे स्वयंपाक झालेला आहे सकाळचा, कारण का ह्यांचा असतो टिफिन मिस्टरांचा, आणि तसं पाहता आमचा स्वयंपाक लवकरच करायची सवय. तर इकडे बघा आता नाश्त्याची तयारी करते, बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि इथे हे बघा हे ना आलू पराठेची तयारी केलेली आहे मी. एक कणिक तिंबून ठेवलेली आहे. काय झालं माहिती आहे का, कणिक राहिली तर त्याच्यामध्येच थोडीशी हळद टाकलेली आहे आणि ओवा टाकलेला आहे. तर मग चला इकडे बटाट्याचे मी ना लवकर फटाफट म्हणजे होईल नाश्ता असं करणार आहे. आता हे बटाट्याची सगळी साल मी काढून घेते. आणि हे बघा टिफिनची तयारी, भेंडीची भाजी बनवली आज मी. तर हे टिफिन भरत भरतच म्हणलं चला आता व्हिडिओ बनवूया आणि आणि टिफिन टिफिन पण भरूया एकीकडे. तर चला पहिला टिफिन भरते आणि मग बटाट्याची साल काढून घेते. हे बघा आता मी इथे आलू पराठेची तयारी करून ठेवली, का आलू पराठे बनवते आहे. हे बघा इथं बनवले आलू पराठे.
यवत म्हणजे जवळ नाही, दीड तास लागतो.
चला या सगळेजण आलू पराठे खायला.
रोखण्यासाठी आता दोन्ही राष्ट्रवादी एकवटलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादींमध्ये.
सगळी कामं आवरलीत. आता मावशी आलेले आहेत. तर बघा चहा बनवला आहे. या चहा प्यायला मावशींना कसं थंडीचं चहा देत असते आता मी, तर त्यांनाही दिला, मी पण घेते. आणि इकडे बघा झोपलेत डाराडूर नाश्ता करून. रात्रभर त्रास द्यायचा आणि दिवस हां रात्रभर त्रास द्यायचा आणि आता झोपायचं. चला आता तूप मला ना लोणी काढायचं आहे, लोणी कडवायचं आहे, कारण का खूप दिवस झालं मला वेळच मिळत नव्हता. तर आता बघा झालेली कामं सगळी, आता बनवते मी तूप. हे बघा एवढं मोठं हे भांडं भरलेलं आहे. आता ह्याचं काढते आता लोणी आणि बनवते तूप.
घरामधलं बघा तूप संपलेलं आहे. तर आता म्हणलं चला मी काय करते, हे रूम टेम्पचर टेम्परेचरला येण्यासाठी थोडंसं गरम करून घेते, थोडंसं अगदी, आणि मग त्याला रवीने घुसळते. प्रत्येकाची तूप काढायची पद्धत वेगळी असते. काही जण ना नुसतं साईपासनं काढतात बघा, नुसती साई लावतात याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवतात, त्यापासनं काढतात. पण आमच्यात दही खायला लागतं, त्याच्यामुळे चला आता बनवते. थोडंसं झालं एक कोमट. हे बघा या पातेल्यात करते. हे बघा इकडे निघाला आहे हे अशा प्रकारे लोणी. अहो वेळच नसतो काढायला. निघालं
हा निघाल.
या दिवसात लवकर निघत नाही ना म्हणून.
हा.
हम्म, चला निघाला आता हे. आता हे ना असं फ्रीजमध्ये ठेवते थोड्या आणि कढवते आता हे.
गरम पाणी
हां आता तेच केलं मी. हे काय गरम पाणी एकदम त्याला हात लावला ना, लक्षात कुठे माझ्या, ते एकदम कोमट पाणी घालायचं असतं म्हणतात ना, ते घातलं मी. हे बघा, हे बघा आता थोडं काय करते, फ्रीजमध्ये ठेवते आणि थोड्या वेळाने कढवते. चला आज एक काम झालं लोण्याचं. तर आता निवांत कढवते. एकदा काढून ठेवलं ना कढवायला वेळ नाही लागत. हे बघा सासूबाईंना आता जेवायला वाढलं आणि थोड्या वेळ रसिकाकडे जाऊन येते, विरांशला भेटून येते. रसिका गेली होती आज तिच्या मैत्रिणीला भेटायला, तिच्या म्हणजे कॉलेजमध्ये आणि जॉबला पण म्हणजे एकत्रच राहत होत्या, अशी ती मैत्रीण आहे. तर त्या त्या मैत्रिणीला मुलगी झालेली आहे, तर ती मुलगी आहे विरांश एवढीच. तर दोघं म्हण ती म्हणत होती मी आली बेंगलोरवरनं, तर येशील का भेटायला, ये. तर मग रसिका गेली होती विरांशला घेऊन, चला भेट व्हावी दोघांची हेतूने. आणि मग आता आलेला विरांश जेवतो आहे, तर मी हे बघा केळी घेऊन जाते विरांशसाठी आणि त्याला भेटून पण येते. एक दिवससुद्धा भेटलं नाही तर चैन पडत नाही विरांशला. आता स्कूलला सुट्टी आहे आणि रसिकाला मेन म्हणजे रसिकाला पण आज रसिकाने सुट्टी घेतलेली आहे, आज तिला काही सुट्टी नाही आहे. तर चला पिशवी विरांशीच आहे, जाऊन येते. चला निघाले आता मी रसिकाकडे. विरांशच्या घरी आली मी आणि विरांशचं बघा नखरे बघा.
आजी देते इकडे, आजी देते, थांब.
ये देते तुला गाडी.
त्याच्या कपड्यामध्ये आता जीन्सची पॅन्ट ठेवली आहे ना, त्याच्यात गाडी आहे बघ.
बर बर
इकडे ये तू आधी खा
<laughs> हो का?
एकदा परत मागून खाल्ले.
हो का?
हे धर.
डॅडूकडे गेला तुमचा?
कामाला गेले, कामाला गेला तो आज.
हा हो, अरे मला माहीत नाही, पण आले असते ना तुझ्याबरोबर.
हम्म. ते म्हण मला काय आता म्हण- ते म्हणले आईला घेऊन यायचं ना, मला लक्षात नाही आलं.
हां, मी आले असते. मी काय घरी बसूनच होते केव्हाची नुसती. मला वाट मला वाटलं विनायक आहे तुझ्यासोबत.
काय नाही ना.
डॅडू कामाला गेला का मग आज?
हम्म.
अरे देवा, मम्मी आली असती ना.
असतो ते त्याला साईटवर जायचं होतं.
हो का?
येरवड्याला.
हो का? बघा तर विरांश एकटाच गेला आजीला सोडून.
काजू येत नाही म्हणली ना.
हो ग, ते उद्याचं ना.
मग काय
तू केळी खाणार का? मग आपण दोघं खेळू चला.
खाल्ले बटाटा.
नाही खाल्ले बटा बट
बटाटा खाल्लं, खरं नाही बोलत तो.
तू खरं नाही बोलत.
आ, आ, तू खरं नाही बोलत.
दार पुढे कर ग आजी.
हां हां, सॉरी सॉरी, हां सॉरी.
वीस.
बस एकाकडनं निघाले तर घरी मी. विरांश झोपला आणि ते दोघं पण आता जेवायला बसले. विनायक आलेला आहे घरी. तर म्हटलं चला आता आपण जाऊया घरी आणि जेवण करूया. तर आमची लिफ्ट गेली बघा वरती. मुलं आता सुट्ट्या आहेत, मुलं सायकल खेळतात. आली का लिफ्ट खाली? आली आता. चष्मा झालाय लूज. चला लिफ्टमध्ये बसली आता, घरी जाते आता मी. जेवण व्हायचं आहे अजून माझं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.